आम्ही सध्या मावळ येथील कामशेत पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि माझ्यासोबत एक पीडित महिला आहे. त्यांच्यावर काल सकाळी काही लोकांनी त्यांच्याबरोबर म्हणजे जबरदस्ती केली आणि मारहाण केलं आणि पोलिसांनीसुद्धा याची FIR इथं दाखल केलेलं आहे. त्यांच्याकडूनच आपण या अपभीती जाणून घेऊयात, नेमका काय प्रकार घडला होता.
काल मी जनावरांसाठी चारा घेऊन चालले होते वरती जुन्या घरी आपल्या. तर आकाश आणि अमोल तिथं येऊन आकाश खोटं बोलला, माझ्यासोबत एक बोलला आणि अमोलला एक सांगितलं आणि तिथं येऊन अमोलसमोर खोटं बोलून अमोल मला मारायला लागला आधी.
हे आकाश आणि अमोल कोण आहेत?
दोघे भाऊ आहे, चुलत भाऊ आहे.
बर, तुमचे काय नातेवाईक वगैरे आहेत?
हो, नातेवाईक आहे, मावसदिराचे मुले.
बर,
तर त्यांनी त्यांच्यात काय बोलणं झालं मला माहीत नाही. मी तिथं गेल्यानंतर ते दोघं माझ्या शेजारी आले. ते मला विचारायला लागले, तू अशी बोलली का? म्हटलं मी नाही बोलले. तरी पण त्यांनी माझ्यावर असं जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. अमोलने वडून घ्यायला लागला घरामध्ये, तर मी त्याचा हात पिसडून बाहेर पळायला लागले. त्यांनी दांडूक घेतलं आणि माझ्या पायावर टाकलं. पायावर टाकलं, मी तिथंच थांबले. तर त्यांनी खूप दांडकं मारली पाठीत, हातावर, पायावर. मग शेवटचं दांडूक त्यांनी डोक्यात टाकलं. मग मला चक्कर आली, मी पडले तिथं. पडल्यानंतर त्याने खूप लाता बिता घातल्या माझ्या पोटात. मी बेशुद्ध तिथं पडले. आकाश आणि अमोल तिथून निघून गेले. नंतर मी बराच वेळ तिथं पडून राहिले. नंतर मग मी शुद्धीवर आले. थोड्या अर्धा एक तासाने शुद्धीवर आले माझी. मी उठून मग मिस्टरांना चालत गावातल्या घरी आले. मग तिथून मिस्टरांना फोन केला. मिस्टर जॉबला गेले होते. मग मिस्टर मला घ्यायला आले आणि मग आम्ही पोलीस स्टेशनला आलो. मग पोलीस
आता तुमची मागणी काय नेमकी?
मागणी माझी एकच की ह्यांनी 3 वेळा आम्ही पोलीस स्टेशनला आलो, ह्यांनी काय आमच्या न्याय आम्हाला दिलाच नाही. तर ह्याच्यामधनं आम्हाला न्याय द्यावं. माझे खूप हाल केले त्या अमोलनी काल, खूप मारले मला, खूप त्रास होतो. त्यांनी आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीत, Maharashtra ची पावनभूमी आणि मावळ खोऱ्यामध्ये जर सकाळी 10 वाजता जर अशा घटना घडत असतील आणि ते आरोपी बिनधास्तपणे असे कृत्य करत असतील तर खरंच त्यांचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि आत्ता आम्ही पोलीस इन्स्पेक्टरशी बोललो, इथले जे पाटील साहेब आहेत, तर त्यांनी त्या आरोपीला अटक केलेली आहे आणि योग्य ती कारवाई योग्य तो तपास करून योग्य ती कारवाई त्यांच्यावर करण्यात आली आहे असं आश्वासन दिलेलं आहे. परंतु हे जर आपण बघतोय दिवसेंदिवस अशा घटना वाढतच चाललेल्या आहेत आणि महिलावर अत्याचार होत आहेत, तर ह्याला कुठंतरी आळा बसायला पाहिजे. तर तुमचं काय मत आहे? खाली कमेंट्स बॉक्स आहे, कमेंट्स बॉक्समध्ये तुमचे मत नोंदवा. Times of Pune camera person Sneha कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड, धन्यवाद. आणि त्यांच्यावर काल मला वाटतं सकाळी 10 वाजता अमोल नामक व्यक्तीने मारहाण केलेली आहे आणि त्या मारहाणीच्या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये, कामशेत पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार केली असता इथले जे PI आहेत रवींद्रजी पाटील यांनी त्यांच्यावर म्हणजे त्या गुन्हा दाखल केलेला आहे. त्या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करतोय साहेबांशी. सर, नेमकं प्रकरण जे तुमच्या लक्षात आलेलं आहे आणि अमोलला तुम्ही आरोपीला अटक केलेली आहे, थोडीशी ह्याची म्हणजे याच्याबद्दल थोडेसे डिटेल्स आम्हाला तुमच्याकडून माहिती पाहिजे.
काल दुपारी फिर्यादी पिंकी गायके वय 40 यांनी पोलीस स्टेशनला अमोल गायके यांनी मारहाण करून विनयभंग केला अशी तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही सदर तक्रारीची तात्काळ दखल घेऊन गुन्हा नोंद केलेला आहे. कामशेत पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक 89 भादवी कलम 354, 324, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला ताब्यात घेऊन रात्रीच त्याला अटक केलेली आहे आणि आता ज्या फिर्यादीला ज्या जखमा आहेत त्या जखमाच्या आधारे इंजुरी सर्टिफिकेट प्राप्त करून पुढील कारवाई करणार आहोत.
या प्रकरणामध्ये फिर्यादीचं असंही म्हणणं आहे की आकाश नामक युवकाने म्हणजे दोघं सोबत आले होते आणि आकाश नामक युवकाचं त्यांनी म्हणजे या FIRमध्ये नाव गाळलं गेलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
फिर्यादीने जशी FIR दिलेली आहे त्याप्रमाणे तक्रारीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. आता त्यांचं म्हणणं आकाशचं पण त्यामध्ये रोल आहे असं आहे, तर त्याबद्दल त्यांचं स्टेटमेंट घेऊन आकाशचा यामध्ये सहभाग आहे अगर कसे यावर तपास करून पुढील कारवाई करण्यात येईल.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.